कल्याण शहरातील बिर्ला कॉलेज रोड इथे एका दुकानदारावर हल्ला केल्याची घटना आता समोर येते. यामध्ये नशेखोर टोळक्यानं हा हल्ला केल्याची माहिती मिळतेय. यामध्ये फक्त 50 रुपयांसाठी हा हल्ला करण्यात आला असं समजतंय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या टोळक्यानं दुकानदारावर हल्ला केला आणि शिवीगाळ सुद्धा केली. या प्रकरणामध्ये 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून याचा तपास सुरू आहे. हे हल्लेखोर सराईत गुन्हेगार असल्याचंही समजतंय. हा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालेला आहे आणि यामध्ये या टोळक्याकडून शिवीगाळ करण्यात आली, मारहाण करण्यात आली. त्यामुळे अशा पद्धतीनं दिवसाढवळ्या असे प्रकार जर घडत असतील तर ही चिंतेची बाब आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा नागरिकांमधनं उमटते. त्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी यावर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा नागरिकांमधून होतीये.